आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरखेडा पोलीस स्टेशनची धडक कामगिरी, चोरीचा माल व चोरीच्या मोटरसायकलसह आरोपीस अटक. माजी सरपंच पिता पुत्रांच्या रॅकेटमध्ये सहा लाखांची चोरी उघड. शिंदखेडा तालुक्यातील बाबळे गावच्या परिसरात चोरीच्या घटनांवर पडदा टाकत शिंदखेडा पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. माणिका इंडस्ट्रीज या कंपनीच्या बांधकाम स्थळावरून लाखो रुपयांचा लोखंडी साहित्य चोरीला गेल्याचा गुन्ह्यातील मुख्य आरोपीला अटक करत पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर मुद्देमाल हस्तगत केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार माणिका इंडस्ट्रीजचे मॅनेजर रत्नाकर मिटाराम चौधरी यांनी बारा ऑक्टोबर रोजी फिर्याद दिली होती की वीस मे ते बारा ऑक्टोबर दरम्यान रतन गिरधन भिल, राहणार बाभळे, तालुका शिरखेडा यानं कंपनीच्या बांधकाम स्थळावरून लोखंडी पाईप, स्टील बार, रिंग, खिळ्यांची गोणी व सेंटरिंग प्लायवूड अंदाजे सहा लाख बत्तीस हजार चारशे अठ्ठावीस रुपये किमतीचा माल चोरी केल्याची तक्रार दाखल झाली होती. फिर्यादीनंतर शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पन्नास ओब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे एकोणऐंशी भारतीय दंडविधाननुसार गुन्हा नोंदवण्यात आला. तपासात आरोपी रतन गिरधन भिल याचा गुन्ह्यात सहभाग निश्चित झाला असून न्यायालयानं त्यास दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. आरोपीकडून चौकशीत समोर आलंय की त्यानं हा चोरीचा माल बाबळे गावचे माजी सरपंच ज्ञानेश्वर पाटील यांना विकला होता. पोलिसांनी पाटील यांच्या वडील हिरालाल पाटील यांच्या मालकीच्या गोदामातून एक हजार चारशे साठ किलो वजनाचा सत्याऐंशी हजार सहाशे रुपये किमतीचा लोखंडी माल जप्त केलाय. सदर तपासादरम्यान आरोपीकडून मिळालेला होंडा शाईन मोटरसायकल ही गुजरात राज्यातून चोरी झालेली असल्याचं उघड झाले. या मोटरसायकलवर त्याच्या नातेवाईकांच्या गाडीचा क्रमांक लावण्यात आला होता. तसेच तपासात आणखी दोन चोरीच्या मोटरसायकली मिळून आल्या असून त्यादेखील ज्ञानेश्वर पाटील यांच्या वडील हिरालाल पाटील यांच्या माध्यमातून विकल्या गेल्याचं समोर आलंय. पोलिसांच्या मते ज्ञानेश्वर पाटील यांनी पदाचा गैरफायदा घेत एमआयडीसी परिसरात चोरीच्या मालाची साठवणूक व विक्रीचे रॅकेट चालवले असल्याचा संशय आहे. सध्या ते फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, पोसई किशोर जाधव, पोसई Vivek Deshmukh, police head constable Prashant Pawar, Shirish Bhadane, Akhil Pathan, Ganesh Sonawane, Ravindra Ishi, Yogesh Thakur, Rakesh Thakur, Rupesh Chaudhari, Nagesh Shirsat, Chetan Mali, Kamlesh Kothawade आदींनी केली आहे. शिंदखेडा पोलिसांच्या या कारवाईचं स्थानिकांकडून कौतुक होत असून एमआयडीसी परिसरातील चोरीच्या घटनांना आळा बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते. मुख्य संपादक जतीन बोरसे.
अ, हे आपलीचे अ, Dhule जिल्ह्याचा जो महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे Bable M I D C, ते बाबळे एम I D सीमध्ये रत्नाकर चौधरी यांनी अ, आमच्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या जवळजवळ साडेसहा लाखाचा माल, त्यांचं तिथे कंपनीचं काम चालू आहे, ते मॅनेजर आहे, तर त्यांचं साडेसहा लाखाचा माल चोरीस गेला होता. साधारण मे पासून आतापर्यंत वेळोवेळी त्यांच्याकडे चोरी झाली, परंतु त्यांनी आतापर्यंत काही तक्रार दिली नव्हती. आता परवा दिवशी एक मोठी चोरी झाल्यामुळे त्यांनी आमच्याकडे तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल केल्यामुळे मग त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्ही थोडं माहिती घेतली. तर त्या माहितीमध्ये असं लक्षात आलं आमच्या की हा रतन भिल जो आहे हा आणि त्याचे साथीदार जो माजी सरपंच आहे ज्ञानेश्वर पाटील, हा ज्ञानेश्वर पाटील या रतन भिलच्या मार्फत त्यांनी एक टोळी तयार केली आणि टोळी तयार करून ते एम I D सीमध्ये मोठ्या प्रमाणात ते चोऱ्या करत होते आणि मोठ्या प्रमाणात चोऱ्या करून तो माल एक तर लपून त्यांनी त्याचं स्वतःचं शेड बनवले. आता आज त्याच्या गोडाऊनमधून आम्ही जवळजवळ दोन हजार किलोच्या वर माल जमा केला. कालही तिथे जी काही सळई होती ती जमा केली आणि रतन भिल सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहे. आता ज्ञानेश्वर पाटील जो आहे हा तिथला माजी सरपंच आहे, यांनी वास्तविक आता ते लोकांना मदत करायला पाहिजे एम I D सीच्या लोकांना, तर यांनी चोराची टोळी बनवून सर्वीकडे ते माल चोरायचा, त्याच्यामधून गोडाऊन वगैरे उभे करायचे. त्यांनी आता एक दुसरं गोडाऊन आहे मोठं, ते उभं केलेलं आहे, ते ते सुद्धा फिर्यादीला आम्ही दाखवलं, तर तिथला माल सुद्धा फिर्यादीने ओळखला. म्हणजे साधारणतः पंधरा सोळा क्विंटल माल त्यांनी आतापर्यंत लोखंडाचा चोरलेला आहे. तो माल जप्त करायचा आहे आणि मग याची पोलीस कस्टडी रतन भिलची मिळाल्यामुळे तपासामध्ये ज्ञानेश्वर पाटील हा निष्पन्न झाल्यामुळे त्याचं नाव तपासामध्ये आल्यामुळे तो तीन दिवसापासून फरार आहे. आम्ही त्याचा शोध घेतला, रात्री धुळ्यालाही गेलो होतो, पण तो मिळून आला नाही, तो फरार आहे आणि तो फरार असल्यामुळे त्यालाही आम्ही अटक करणार आहोत. दुसरी गोष्ट, त्याचे वडील जे आहेत तर त्याचे वडील पण गुजरातमधून चोरीच्या मोटरसायकल आणून इकडे विकत होते, तर त्यांनी त्याच्यात त्या चोरीची जी मोटरसायकल रतन भिलला दिली होती ती आम्ही जप्त केली. दोन गरीब लोकांना त्यांनी एकाला अठ्ठावीस हजारामध्ये आणि एकाला काहीतरी बत्तीस हजारामध्ये ॲक्टिवा गाडी विकली होती, त्या ॲक्टिवा गाड्या पण आम्ही जप्त केल्या. त्याचे वडील पण फरार आहे, त्याच्या वडिलाला पण आम्ही मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यामध्ये अटक करणार आहे. आणि हे फार मोठं यांचं रॅकेट आहे. आता तर आम्हाला अशी माहिती मिळाली की ते एम I D सीमध्ये काही लोकांना दमदाटी करणे, लोकांकडून खंडणी मागणे असे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये आहे, परंतु व्यापारी लोक असल्यामुळे ते सहजासहजी पुढे येत नाही. त्यामुळे आता सदर गुन्ह्याचा जो तपास आहे, आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या नेतृत्वात हा सखोल गुन्ह्याचा तपास करत आहोत आणि आतापर्यंत जवळजवळ आम्ही साडेसहा लाखापैकी साडेतीन लाखापर्यंत मुद्देमाल रिकव्हर केलेला आहे. अजून तीन लाखाचा माल मुद्देमाल रिकव्हर करायचा आहे आणि आरोपी अजून त्याच्यामध्ये तीन चार आरोपी फरार आहे आणि अजूनही त्याच्यामध्ये आरोपी वाढण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.